नमस्कार, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी भरतीची नवीन जाहिरात आलेली आहे आणि ही जाहिरात आलेली धुळे शहरासंदर्भातली. तर धुळे या शहरासंदर्भातली ही जी जाहिरात आहे याच्यामध्ये सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. महिलांसाठी चांगली संधी आहे, कोणतीही परीक्षा नाही आहे. तर तुमची निवड कशी होणार, पात्रता काय, कुठे अर्ज करायचा आहे, अर्ज कशा स्वरूपाचा भरायचा आहे, याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यास मिळेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. बघा, नागरी प्रकल्पातील अंगणवाडी मदतनीस, बघा पदाचं नाव असणार आहे अंगणवाडी मदतनीस. तर याची रिक्त पदं भरायची आहेत. कोणासाठी? धुळे शहरसाठी. बघा, धुळे शहर मधील एकत्रित मानधन तत्वावर, म्हणजे तुम्ही मानधन तत्वावर जॉईन केले जाणार आहात. बघा कोणत्या कोणत्या अंगणवाडी केंद्रिका असणार आहेत. बघा, महानगरपालिका धुळे यांच्या अंतर्गत जे काही म्हणजे काझी प्लॉट येथील बघा येथील अंगणवाडी मदतनीसची संख्या, म्हणजे हे तुम्ही एकदा स्क्रीनशॉट घेऊन किंवा व्हिडिओ पॉज करून एकदा वाचू शकता. शिवाजीनगर, शिवाजीनगर, मनोहर टाकी, तारनगर, ताशा गल्ली, अनवर नाला, जिल्हा परिषद झाळा, अवधान 1. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण यादी जी आहे तर ती दिलेली, तुम्ही एकदा ही व्यवस्थित पद्धतीने बघून घ्या. आणि तुम्ही या कोणत्याही अंगणवाडीपैकी एकाच अंगणवाडीला फॉर्म भरू शकतात. अनेक भरले तरी चालतील, परंतु ते कन्सिडर्स केले जाणार नाही, एकच फॉर्म तुमचा कन्सिडर केला जाणार आहे. लक्षात घ्या, शैक्षणिक पात्रता काय सांगितलेली की तुम्ही 12वी पास पाहिजेत आणि 12वी पासच पाहिजेत. खूप साऱ्या 10वी झालेल्या महिला कमेंट करतात की मी फॉर्म भरू शकते का, नाही भरू शकत. 12वी पास असणं ही महत्वाची मर्यादा आहे, टाकून दिली. तसेच वास्तव्याची अट, आता कोणी नाशिकमधून, मालेगावमधून किंवा कोणी जळगावमधून किंवा कोणी इतरही भागातनं म्हणेल की मी अप्लाय करू शकते का, नाही. जे कोणी धुळे शहरचे रहिवासी आहेत तेवढंच करू शकतात, फक्त त्याच महिला याच्यासाठी फॉर्म भरू शकतात. ही अट आहे, वास्तव्याची अट आहे. पुन्हा वयाची मर्यादा पण टाकून दिलेली आहे, 18 ते 35 वर्ष वयाच्याच महिला अप्लाय करू शकतात. एखादी महिला जर विधवा असेल, विधवा महिलांसाठी वयाची अट ही 40 वर्ष त्यांनी इथं केलेली आहे. लहान कुटुंब पाहिजे म्हणजेच काय की 2 पेक्षा कमी मुलं तुम्हाला पाहिजे तरच तुम्ही इथं अप्लाय करू शकतात. मराठी भाषेचं ज्ञान पाहिजे, विधवा असल्यास विधवा प्रमाणपत्र, अनाथ असल्यास अनाथचं प्रमाणपत्र, मागासवर्गीय असल्यास तुमचं जात प्रमाणपत्र जे आहे तर ते असणं गरजेचं आहे. तसेच 2 वर्षाचा अनुभव जे असतील तर असलेल्यांना गुण देण्यात येणार नाहीत. अनुभव असल्याशिवाय उमेदवारा शासन यंत्रणेतील anganwadi sevika आणि मदतनीस म्हणून किमान 2 वर्षाचा अनुभव असल्याशिवाय अनुभवासाठी गुण देण्यात येणार नाही. आता हे अनुभव प्रमाणपत्र पण लागतं, परंतु या अनुभव प्रमाणपत्रासाठी तुमच्याजवळ काही म्हणजे 2 वर्ष लागतात आणि याच्यानुसार तुम्हाला गुण पण भेटतात, ते मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे. बघा, एका महिलेने एकाच पदासाठी अर्ज सादर करावा इथं स्पष्ट म्हटलेलं आहे. आणि लास्ट डेट कधी असणार आहे ती फार महत्वाची आहे, 22 एप्रिल.
2025 पर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आणि फॉर्म कुठे पाठवायचा आहे तर तुम्ही डायरेक्ट प्रत्यक्ष कार्यालयात देखील सादर करू शकतात. तर पुढे कार्यालयाचा पत्ता देतो मी तुम्हाला. या पदाकरता कोणतीही लेखी परीक्षा व मुलाखत घेतली जाणार नाही, हे पण एक महत्वाचं आहे. पुढे आपल्याला त्यांनी बघावं, बघा हा पत्ता आहे, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरिक शहर धुळे शहर यांचे कार्यालय, 30 गरुड कॉलनी, जैन कॉलनी शेजारी, देवपूर, धुळे. तर इथं हा आहे, इथं तुम्ही प्रत्यक्ष जाऊन पण अर्ज देऊ शकता. अर्ज कुठे, अर्ज तुम्हाला खालीच जे आहे तर ते बघायला मिळणार आहे. बघा यांनी सगळी टाइमलाईन पण दिलेली आहे की 4 एप्रिलला जाहिरात प्रकाशित झाली, 22 एप्रिल पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकतात. 23 ते 29 पर्यंत तुमच्या अर्जाची छाननी होईल. त्याच्यानंतर गुणवत्ता यादीस पडताळणी समितीची मान्यता 30 ते 5 मे पर्यंत होईल. त्याच्यानंतर एक गुणवत्ता यादी लागेल आणि फायनल गुणवत्ता यादी ही 22 मेला जी आहे तर ती लागणार आहे. तिथं पूर्ण जे आहे तर ते डेट वगैरे दिलेले आहेत. बघा हा आहे अर्ज. बघा अंगणवाडी मदतनीस पदासाठीचा अर्जाचा विहित नमुना. इथं तुम्हाला काय करायचं, इथं तुम्हाला फोटो लावायचा आहे आणि इथं तुमची स्वाक्षरी सही करायची. मी खाली सही करणार डॅश डॅश या शहरातील, कोणत्या शहरातील, धुळे या शहरातील स्थानिक रहिवासी असून आपल्या प्रकल्पातील अंगणवाडी मदतनीस या पदासाठी अर्ज सादर करत आहे. माझी माहिती, अर्जदाराचे नाव कागदपत्रावरील. तर हे तुमचे जे 10वीचं मार्कशीट असेल त्याच्यावर जे नाव असेल ते नाव लिहायचं म्हणजे तुम्हाला, म्हणजे लग्नाआधीचं. आणि ज्या कोणी महिला विवाहित असतील त्यांनी इथं लिहायचं विवाहित, ज्या कोणी अविवाहित असतील त्यांनी इथं लिहायचं अविवाहित, आणि विवाहानंतरचे नाव तुमचं जे आहे तर ते लिहायचं आहे. संपूर्ण पत्ता जो आहे तुम्हाला टाकायचा आहे, मोबाईल नंबर तुम्हाला इथं आहे तर तो भरावा लागणार आहे. जन्मतारीख, अर्ज स्वीकृतीच्या अंतिम दिनांकास म्हणजे 22 एप्रिल रोजी तुमचे काय वय, काय वर्ष, काय महिने आणि काय दिवस होतात ते तुम्हाला सांगायचं आहे. मागासवर्गीय आहे का हो किंवा नाही, कॅटेगरी सिलेक्ट करायची, धर्म, जात सिलेक्ट करायचे, स्थानिक रहिवासी असाल का यस, विधवा आहे का, अनाथ आहे का, हयात असलेल्या मुलं मुली किती आहेत ते तुम्हाला इथं लिहायचे. पुढे 12वी पदवीधर, पदव्युत्तर, डीएड, बीएड, संगणक परीक्षा इतर. आता तुम्ही म्हणाल माझी फक्त 12वी झालेली, तर इथं हे डॅश डॅश करायचं. ज्यांचं जे जे काही शिक्षण झालं असेल ते त्या शिक्षणाला त्यांनी तिथं हे करायचंय. पुन्हा ज्यांना अनुभव असेल तर त्यांनी अनुभवाविषयी माहिती इथं सही करायची, तर तुमची डेट जी आहे तर ती लिहायची. ओके. पुढे लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र हे पण तुम्हाला प्रिंट काढून जे आहे तर ते भरायचं आहे. तरी अशा पद्धतीने फॉर्म आपल्याला बघायला मिळतो. आता तुमची निवड नेमकी कशा पद्धतीने होणार आहे, कारण की परीक्षा तर होणार नाही. लक्षात घ्या, इथं जे आहे ना 80 गुण आणि 20 गुण अशा पद्धतीने होईल. हे 80 गुण कशाला देण्यात येतील, हे 80 गुण तुमच्या शिक्षणाला देण्यात येतील. शिक्षण आता इथंच काय म्हटलेले बघा, शिक्षणामध्ये बघा 12वी, पदवीधर, पदव्युत्तर, डीएड, बीएड, शासकीय मान्यता, तर यांचं जे आहे तर ते असे मिळून तुमचे 80 गुण होतील आणि 20 गुण जे आहेत तर ते तुम्हाला कॅटेगरीनुसार, फॉर एक्झाम्पल विधवा अनाथ असेल त्यांना 10 गुण भेटतील, SC ST मध्ये असेल तर त्यांना 5 गुण भेटतील, OBC NT SBC मध्ये असेल, EWS मध्ये असेल तर त्याला 3 गुण भेटतील, अंगणवाडी सेविकाचा 2 वर्षाचा अनुभव असेल तर त्याला 5 गुण एक्स्ट्रा भेटतील. तर हे अशा पद्धतीने तुमची निवड होणार आहे. याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीची परीक्षा नाही, तुमचे जे शिक्षण असेल त्या पद्धतीने तुमची निवड प्रक्रिया जी आहे तर ती होणार आहे. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या ज्या काही क्युरी असतील, काही प्रश्न असतील ते देखील आम्हाला कळवा. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.